नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ. दर्यापूर दहेंडा मार्गावरील राखेची वाहतूक बंद करावी, सामाजिक कार्यकर्ते भिमराव कुऱ्हाडे यांची मागणी. Vidharbha raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की दर्यापूर दहेंडा मार्गे अकोला मुख्य रस्त्यावर क्षमतेपेक्षा जास्त भार वाहून नेणाऱ्या केमिकलयुक्त राखेच्या ट्रकची वाहतूक सुरू आहे. त्यामुळे रोडवर खड्डे पडत असल्याने व केमिकलयुक्त राख दुचाकीस्वारांच्या डोळ्यात जाऊन डोळ्यासंबंधी गंभीर आजार होत असल्याचे समजते. सद्यस्थितीत रोडवर राख पडलेली असल्याने अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. सामाजिक कार्यकर्ते तथा यशस्वी आंदोलक भिमराव कुऱ्हाडे यांनी प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना याबाबत निवेदन दिले असले तरी प्रत्यक्षात मात्र कुठलीही कारवाई झाली नसल्याची खंत आमचे प्रतिनिधी पांडुरंग गावंडे यांच्याशी बोलताना व्यक्त केली. तो प्रसंग.
नेहमी मोठे सोपे या प्रकल्पातून मोठमोठे राखेचे ट्रक जातात. हे ट्रक आता सांगते हे धुळला आहे. टू व्हीलर जर गाडी घेऊन आला माणूस याच्या मागे असला तर केमिकलची राख डोळ्यात जाऊन अपघात व्हायची शक्यता नाकारता येत नाही. मी मागची मागील वर्षीच इकडे मागील वर्षीच मी याची तक्रार परिवहन अधिकारी यांना अमरावती यांना केली होती, परंतु त्यांनी आदेश पण काढले, आर टी ओ ऑफिसला पत्र पण दिलं की कारवाई करा म्हणून, पण संबंधित विभागानं कोणतीच कारवाई केली नाही. तरी मला असं वाटतं की प्रादेशिक म्हणजे परिवहन अधिकारी किंवा पोलीस प्रशासनाने या ट्रकची चौकशी करून क्षमतेपेक्षा रोडवरनं या वाहनं जात असल्यामुळे खड्डे भरण्याचं काम चालू आहे. पहिलेच तर खड्डे आहेत आणि खड्डे भरत असल्यामुळे हे रोड आहे ज्यादा वाहतूक झाल्यामुळे पहा आता काय अवस्था आहे या रोडचे. गेल्यानंतर टू व्हीलरवाला माणूस कसा जाईल, हा टू व्हीलरवाल्याला किती त्रास होते, अपघात होणार की नाही.
गेला धुपट दिसला दिसला.
म्हणून परिवहन अधिकारी यांनी याच्यावर वेळीच लक्ष घालून या ट्रकवाल्यांना रोखावे, क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक जाणाऱ्या दंडात्मक कारवाई करावी किंवा या रोडने क्षमतेपेक्षा जास्त जर जात असेल किंवा ते ताडपत्री न टाकता झाकण न टाकता जर गेलं तर त्याच्यावर कारवाई करावी, अशी माझी आग्राची पोलीस प्रशासन आणि जे परिवहन अधिकारी यांना मागणी आहे.